आता सगळं मेंढरातलं काम जाडलोट सगळी झाली. स्वयंपाक करते मी. मामांच्या वावरानं जरा कोथमीर आणली. कोथमीर म्हणजे ताजी ताजी आपली हिरवी गारी. कोथमिरीची काय करणार आहे मी, मस्त अशी भजी काढणार आहे. कालवण बनवलंय आमटी. आणि काय झालंय, दोन तीन दिवस झालं लाईट नाही. दळण टाकलंय दोन तीन दिवस झालं. थोडंसं पीठ असतानाच आम्ही म्हणजे दळण दळायला टाकतो, तर पीठ असताना टाकले दोन तीन दिवस झालं, पण लाईट नसल्यामुळं पीठ काय दळूनच नाही मिळलं. गावात पण लाईट नाही आणि इथं वस्तीवर पण नाही. मग भात बनवलाय, आमटी आणि म्हणलं कोथिंबीरची भजी काढावं. तर परत उरकून मेंढरं उठून गेल्यानंतर जाडलोट करून परत मग मेंढरा का जायला लागेल मला बी. आता सगळे निसून घेते कोथिंबीर चांगली बारीक कवळं कवळं पानं घेते, जाड काडी घेत नाही. ते बी जरा म्हाताऱ्याच्या घरी गेल्यात, म्हाताऱ्याने काय तरी हाक मारली होती. त्यांचा बी लाईटीचा काहीतरी घोटाळा होता. मग होत्या आता लाईट नाही तर घोटाळा काढा ते जरा लाईटीचा, वायरमध्ये काहीतरी झालं होतं ते बघत्या ते. आता चांगली ताटलीभर मी कोथिंबीर घेतली निसून, तिला चिरून घेते मस्त अशी बारीक चिरते. आता त्यात काटक्या बिटक्या काय ठेवल्या नाहीत मी, नुसती पानं खोडून घेतली होती आणि ती बारीक चिरून घेतली. आता या बगुल्यात घेऊन भरपूर पाणी ओतून धुवून काढणार आहे, किंवा चिरायची आधी धुतली तरी पण जमते, पण जरा इळा वाता नाही जास्त ओलं झाल्यावर ना मग चिरत नाही, चिर वाता नसल्यामुळं चिरत नाही त्याच्यावर कोथिंबीर असो कांदा असो ओलं झाल्यावर हात घसारतो. मेंढ्यातलं काम झालं तुमचं?
थोडस राहिलं ते करतो काम आता मी. औषधाचं कुठं ठेवलं?
ठीक आहे तिकडे त्या ह्याच्या कडेला ते काय
कालवण काय बनवलं?
कालवण बनवली आमटी. म्हणलं मग भाकरी नाही, पीठ दोन तीन दिवस झालं लाईट नसल्यामुळं दळण नाही दळून मिळलं, मग भातच केलाय.
आता कोथमीरच्या मस्त पैकी वडा बनवते काय?
भजी बनवते भजी.
भजी होय, कोथमीरची भजी होती रे.
हा होत्यात आहे ना.
तर उराक तुम्ही तू घेतो जवळ जेवणाचं.
बर आता कालवण खाली उतरून घेते. आता काय केलं, कोथिंबीर चिरून झाल्याच्या नंतर मिरच्या वाटायला घेतल्या ते, लसूण मिरच्या आणि त्याच्यात मीठ टाकून चांगल्या बारीक वाटून घेते. चांगल्या तिखट मिरची आहेत, लवंगी मिरची पाच सहा घेतल्या होत्या. आता कोथिंबीर धुवून ठेवली चांगली चिरून बारीक चिरून घेतली आधी, नंतर धुतली. आता पीठ कालवून घेते. ह्या भाज्याला म्हणजे दोन तीन जातीचं पीठ लागतं, पण आता मी एकच पीठ घेतलंय, बेसन पीठ. कधीतरी एखाद दिवशी मस्त असं सविस्तर दावीन. आता जरा गाय गडबडीतच हे चाललंय आमचं जेवण. हळदी एक चमचा टाकली, मग ती भजी अगदी लय भारी लागतात कुरकुरीत खायला कोथिंबीरीची. आता ही मिरची वाटून घेतलेली यात टाकून घेते. भजीच्या अंदाजाने त्यात पाणी टाकून खलवून घेते. मस्त असं खलवून घेतलंय आता कोथिंबीरीत पीठ, बेसन पीठ, तेल पण चांगलं गरम झालंय. म्हाताऱ्याला हाक मारायला पाहिजे भजी खायला, आलाच नाही येडा आज.
आज ना
हा ना, तुम्ही काय करा आता, जेवाय बसून घ्या.
हम्म चालतंय.
हा
भजी काढली काय बाणा?
हवा हवा ती कोथिंबीर आणली होती ना ते.
<laughs>
मी कसं वळाकडं बघितलं नव्हतं खरंच. मी म्हणजे मुद्दामच आपलं म्हणलं.
हा हा त्या कोथिंबीरीचीच बनवली.
हा, ही काय आपलं तसंच ना.
हा पीठ टाकून आपलं.
हम्म, समाज.
हम्म.
ही पण चांगली मस्त बाकी भजी भजी होती रे कोथिंबीरची पण.
हा ते लय भारी लागतात खायला, येईन कुरकुरू लागतात नुसते,
हा.
कुरकुरीत कुरकुरीत लागतात म्हणलं.
उरकलं मेंढक्यांचं
हा, जेवते ते ना.
जेवते ते का?
मामा जेवलाय, पण ते हे करते ते काय ते.
जाताना घेऊन जरा मामाला. तर आता बस तुम्ही जेवायला. झाली ना आता ही तयार, हे काढून.
हा झाले तर काय वाढू का तुम्हाला?
मेंढकं जेवलंय,
हा या तुम्हाला बी वाढते चला.
मेंढकं जेवलं म्हणलं. बोल पाणी.
हात धुतला
हा हा पाणी आहे का इथं?
आहे ना.
आज काय भातावर जरा टे का काय?
हा ना आता लाईटीमुळं लाईटीने गोळ केला नाही तर मग भाकरी पीठ नसल्यामुळं काय तीन दिवस झाला आज लाईट नाही.
कालवण पण मस्त बाकी बनवले,
हा आमटी बनवली मस्त अशी.
मस्त आहे जेवायला. या जेवाय. हम्म. हम्म. अगदी एकच नंबर आजच्या या वाड्या झाल्या त्या कोथिंबीरीच्या, कुरकुरीत लागते.
लागतात लय काय गडबडीत पण केले त्या.
तुमचं काय चाललंय काम नेमकं?
आमचं चाललंय तोंडामध्ये औषध सोडायचं.
मला वाटलं इंजेक्शन मारायचं काय म्हणून म्हणलं धरायला लागतंय का काय.
हे औषधी काय मेंढरा तोंडाला फेस आलाय बोराक्स, हे असं तोंड मधासारखं असतं तसं घट.
बोराक्स का? मग काय
तोंडात गरज पडली त्या तिच्या.
हे दोन टाइम करायच लागतंय आपल्याला.
हा ना, यांचं आरोग्याचं पण चांगलं व्यवस्थित बघायला लागते. हे सोडल्यानंतर जरा तोंडात मावारीसारखं मऊ पडते.
मग काय नाही चरलं की आम्हाला औषध दोन्ही टाइम. हो का हिचं बी तोंड सुजलंय आज.
जरा
हे हे काय मोर्चीच
काय हिला माळीन केली झाली,
मारीन झाली का?
हिला दुसरं लक्ष नाही.
माझं तिला औषध सोडायला लागेल काहीतरी. माळीन म्हणल्या फुल नाकात घालायला लागेल तिच्या.
नाही तर मग दुसरं औषध तेरा मशीन इंजेक्शन करायला.
हा ना, पिचकाऱ्या मारल्या पाया
हा नाही मार
ते मारायचं असं अजून.
ती महाराज
मला जरा आता चाललंय माझं बी काढायचं, थोडंसं राहिलंय माझं बी काम.
घे तुझं करून जा.
हं? शेळ्याला खायला चारायचे मला अजून. ते काय औषध पिचकारी?
फ्री फ्री. आता ह्या पायामध्ये जरा इजा झाली काय,
अरे देवा देवा देवा,
त्यामुळं मग आता हे जरा चिकल्या इंजेक्शन दिले, पण हे औषध आहे दुसरं आता स्प्रेचा स्प्रे आहे का येऊन
चिखलीच झाल्या. ते हे करा की हे करून
याच्या वरची वर आपल्याला लक्ष ठेवायला लागते सारखं.
मग काय
माशी बसत नाही आणि जखम पण
हेमेक्स सारखं या.
स्प्रे म्हणतात त्याला, तो मेडिकलमध्ये भेटतो. याचं वरची वर ध्यान ठेवायला लागते.
मग काय ध्यान ठेवलं तरच ते जित्राब आहे, नाही तर पावसाळ्याचं जित्राबाचं हे नाही, ताकद नाही पाळायची बी. औषध पाणी येळच करायला लागते का.
ह्याला
हे गोचड्याने केलं वाटतं.
ती गोचड निघायचं थोडी जखम झाली, माशी बसत नाही आणि जखम पण बरी होती.
मिळून येते. शेळ्याला गहू चारायचे चारू आहे तर मारा पीच करा तुम्ही. इंजेक्शन द्यायचं का?
एक दोन लस देतो मी
अगं बाय, ह्याला बी माळीन झाली काय?
याला पण माळीन झाली काय
माळीन झाली होती
कानाखाली द्यायच्या वेळेस.
वसरतं का मग? फुल पण घालतात नाकात का? का फुल घालायचं नाकात? माळीन झाली की.
दोन्ही साईडला दिलं की जरा बरं पडेल. हा
हो, असं दरा एक माणूस लागतं पण काय आता.
अरे हो,
हो हो,
ते मोकळच होईल.
मगाशी मेंढी होती तिला पण एक मारायला लागल ना.
मारली तिला
मारली.
ताप आलाय. ह्याचं शिरत देतो इंजेक्शन बसून. नेमकी शिर धरायची वा हल्ले नाही पाहिजे. ते शिरेमध्ये रक्त लगेच आलं का बरं.
हा दमा लहान
हे औषध जर येईल तर शिरेमध्ये जर गेलं म्हणजे शिर आपण धरले रक्तामध्ये गेलं तर त्याला त्रास होत नाही, आणि जर नाही शिरेमध्ये गेलं तर मग त्याला त्रास होतो. तर आता शांत आहे, तीन एम एल औषध दिलं याला.
शिरत गेलं म्हणाले. शिर नसते गावली तर एक तर पडला असतं एवढं, उलट्यान पालट्यान उड्या मारल्या असत्या.
हम्म, जरा ह्याचं लक्षणं आढळले मला व्हायच आजारी आहे म्हणून, कारण काल चरत नव्हती संध्याकाळची.
हा दोन टाइम झालं इंजेक्शन तिला, रात्री पण मारलं होतं.
हम्म दोन द्यायला लागतील, दोन औषधाचे दोनदा दिलं तर ते
कोर्स बी पुरा करायला लागतोय ना
हा ना. आपण कसे आपले पण डॉक्टर सकाळ संध्याकाळ दुपार गोळ्या देतात, तीन दिवसाच्या, चार दिवसाच्या, पाच दिवसाच्या.
गोळी.
तसं ह्यांना पण म्हणजे दोन तीन टाइम जर आपण दवा पाणी केला, औषध पाणी केलं तर मेंढराला लगेच आराम पडत. येलेले शेळ्या आहेत त्यांना जरा पेंड आणि बाजरी मिक्स चारा चालले बाजूबर, दुसऱ्या पण मागं यायला लागल्या. <laughs> बाकी सगळ्या मागं पळत रे, कारण येलेले आहेत त्यामुळं मग जरा त्यांचा खाया चारल्यावर दूध फुटन,
रोज आपलं हे मुठमुठ चारायचं एक आठवडाभर, म्हणजे मग शेरडाला दूध फुटतं किंवा वाढतं.
दूध वाढतं.
पेंड आणि बाजरी किंवा गहू असलं तरी जमतं या, गहू नसल्यामुळे आता बाजरीच चारतो या.
बाकीच्या शेळ्यांचं इकडं लक्ष लागलं <laughs> त्याला काय
पण त्यांना बी चारायचं, पण त्या यायल्याच्या नंतर बारकी पिल्लं असली की मग दूध पाहिजेच ना, तरी दररोज चारायला नेते रानात मी वायऱ्या.
बाणाचं शेळ्यावर लय ह्या वर्षी लक्ष आहे, चार आहे पण नीती हा ना. येलेल्या शेळ्याला चारायचं, सगळ्याला चारण काय आपल्याला परवडत नाही.
मग काय आता त्यांची बाळ बारकी आहेत, ती आंधी येली आणि ती परवा दिवशी येली, हिला पाच सहा दिवस झाले.
दोन दोन करड आहेत.
हा आहेत ना, दोघीला दोन दोन असल्यामुळं मग त्यांना दूध बी पाहिजे तिच्या बाळांना पिलांना
हे असं आपल्याला शेरडाव मेंढराव जेव्हा पाड प्रेम करायला लागतं. तर आता झालं मेंढरातलं पण काम, कुठं औषध तोंडात सोडायचं, परत स्प्रे मारायचा जखमेवर, कायला इंजेक्शन मारली, बरंच कसं आरोग्याचं बघायला लागतं.
लागतंय ना.
आणि आता जायचं मेंढरं घेऊन रानामध्ये चारायला, वाडा भय लोटून घेतला, लवकरच पाठव. बाकीचं काम बरंच असतं सकाळ धरून आमचं हे काम म्हणजे आरोग्याचं जास्तीत जास्त आपल्याला बघायला लागतं.
आपाच्या उठल्या हो मिड्या.
उठल्या ना?
हं.
जेव आणि आखरलोट गोड्याचं व्यवस्थित लावून मग ये मेंढराकडं सोड.
बरं बरं पाण्याची बाटली नेता होय? न्या.
तुला पण चढवते ना आता.
लय जडावं मग गुडीन ते मग मला जमाना. शेळ्या बाहेर काढायला लागते. शेळ्या बोलवा बाहेर. आ हळद हळद वय पेड लावा तेवढी
हो, यांना आता जात
कोकरे धरायच्यात
मात्र लक्ष ठेवायला सांगा येताना.
सांगते ना. मात्र मारते दिलात ना दोन तीन येडे इथं. आता कोकरी कमी आहेत नाही तर मग आम्हाला चांगलं अर्धा तास जातो कोकरी धरायला. तुम्ही मिठ्या बोलवा, मी धरते राय मागची मागं दोन तीन तीन तर कोकरीत. हा
दुसऱ्या कुठे गेलो बघ.
ते ते वर लागल्या कोपऱ्याला असं. ए प्याला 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 चला
वा, वा, चो. वा, ठर, चो.
चालल्या मेंढ्या आता अकरावनं. आपांच्या पण गेल्या. वाघू आला आता, वाघूला न्या. आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.